नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आता पीक विम्याची मोठी अपडेट समोर आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम यायला सुरुवात झालेली आहे, परंतु कोणत्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे आणि कोणत्या शे खात्यात शेतकऱ्यांना पिक विमा मिळणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना आता पीक विम्याची रक्कम जमा व्हायला सुरुवात झाली आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर एक शेतकरी समोर आलेली असून पीक विम्याची संदर्भात महत्त्वाचा पूर्ण निर्णय घेतलेला आहे. अनेक महिन्यापासून प्रतीक्षेत असलेल्या या निर्णयामुळे हजारो शेतकऱ्यांच्या आशा पुन्हा पल्लवीत आलेल्या आहे. या अंतर्गत जवळपास पंचवीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे यायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. त्याआधी केवळ दहा टक्के शेतकऱ्यांना ही रक्कम मिळाली होती. आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे, परंतु आता मोठ्या प्रमाणात रक्कम देण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. पण कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे याविषयीची वि संपूर्ण व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला कोणत्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे याविषयी संपूर्ण माहिती मिळणार आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितले की ही विमा भरपाई रक्कम लवकर थेट त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे, त्याचप्रमाणे बँक खात्यात जमा केली जाणार आहे. त्यामुळे जे शेतकरी आतापर्यंत आर्थिक अडचणी तोंड देत होते अशा या निधीने थोडा दिलासा मिळणार आहे. खरीप हंगामात जो येत असता ती रक्कम आता खूप उपयोगी ठरणार आहे. पीक विम्यानंतर शेतकऱ्यांना वेळेवर आर्थिक मदत मिळणे हे अत्यंत गरजेचे असते. आ, या भरपाईमुळे त्यांच्या पुढील शेतीची कामासाठी थोडी आधार मिळू शकतो. त्याचप्रमाणे सरकारने वेळोवेळी निर्णय घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा व्हायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे तर बघू शकता की शेतकरी मित्रांनो, शेतकरी हा निसर्गावरच अवलंबून असतो. महाराष्ट्रात बहुतांश शेतकरी हे निसर्गावर अवलंबून असते, पावसाळ्यावर अवलंबून असतात. त्याचमुळे थेट परिणाम त्यांच्या पिकावर होतो. अनेक अवकाळी पाऊस येऊन वादळी गारपीट, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. अशा आपत्तीमुळे शेतकऱ्यांना आर्थिक संकट कोसळते. पीक विमा गेल्यावर अर्ज फेडणे कठीण होते. अनेक वेळा संपूर्ण हंगाम वाया जातो आणि त्यांचा परिणाम पुढील वर्षाच्या शेतीवर होतो. या संकटातून शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांना सरकारी मदत मिळणे गरजेचे असते. तर आता पिक विमा कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि त्यांना काय करायचे आहे तर बघू शकता की शेतकऱ्यांना अडचणीत घेता केंद्र सरकार व राज्य सरकार मिळून पिक विमा लागू केलेला आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांचे नुकसान केलेल्या शेतकऱ्यांना काही प्रमाणात आर्थिक भरपाई दिली जाते. ही भरपाई नुकसान करून काढणाऱ्या मात्र प्रत्यक्षात त्या योजनेचा काही अडचणी जाणवतात. त्यातील एक मोठी समस्या म्हणजे पिक विमा दावा मंजूर करण्यासाठी लागणारा वेळ. शेतकऱ्यांचे नुकसान परिचय अर्ज केला तरी पैसे बऱ्याच काळा वाटणं मिळत नाही, तर उपयोग उपयुक्त असली तरी अंमलबजावणी अधिक गरजेची असते. तसेच शेतकऱ्यांना हवामानमुळे पिकांमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होते, परंतु या कोणत्या भरपाईचे आता शेतकऱ्यांना पिक विमा मिळणार आहे? गेल्या वर्षीचे हवामानातील अतिप्रमाणामुळे महाराष्ट्रात अनेक भागामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. दोन हजार बावीस चोवीसमध्ये कालावधीत मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. अशा दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली होती. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या नुकसानीचे गांभीर्याने ओळखून सरकारने पंचनामे केलेले होते. मात्र प्रत्यक्षात अनेक शेतकऱ्यांना अद्यापही नुकसान भरपाई मिळालेली नाही. काही मिळाली पण ते ताटपुंजी स्वरूपात मिळालेली आहे. परंतु आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्यांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवातसुद्धा होणार आहे. आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे तर बघू शकताय की आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पिक विमा जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, विमा या विमामुळे आर्थिक तणाव वाढलेला आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, रकमेत विलंबामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडलेले आहे. नवीन हंगाम सुरू असताना बी बियाणे, खते, कीटकनाशके हे तात्काळ खर्च करावा लागतो, परंतु नुकसान न मिळाल्याने त्यांना खाजगी संकटातून अर्ज करावे लागत आहे. अशा परिस्थितीत कर्जाचा भार अधिक वाढत आहे. एकीकडे नुकसानात झालेलं पीक, दुसरीकडे हे कर्जाचा बोजा असा वारंवार त्यांच्यापुढे समस्या येत आहे. तर बघू शकता की आता दोन हजार आठशे पंचावन्न कोटींची आर्थिक तरतूद केलेली आहे शासनाने. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना मिळणार आहे दोन हजार आठशे बावन्न कोटींची मदत. तर बघू शकता की कोणत्या शेतकऱ्यांना या मदतीचा लाभ होणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना होणार नाही याविषयीची माहिती बघणार आहोत. तर बघू शकता की आता यंदा सरकारने शेतकऱ्यांना नुकसानीच्या एकूण दोन हजार आठशे बावन्न कोटींची मदत जाहीर केलेली आहे. यामध्ये राज्यातील विविध भागाची आर्थिक मदत वाटप करण्यात आलेली आहे. नाशिक विभागाचे सुमारे एक हजार एकोणपन्नास कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. तर पुणे विभागाला दोनशे बावन्न कोटीची मदत मंजूर करण्यात आलेली आहे. त्यामुळे हे पावसाळ्यामुळे किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पिकांचे नुकसान भरपाईसाठी वापरली जाणार आहे. शासनाकडून ही आर्थिक मदत वेळेवर देणे महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळतो. प्रत्येक जिल्ह्यातील नुकसानीच्या प्रमाणात रक्कम ठरवलेली आहे. या निसर्गामुळे शेतीमध्ये काही प्रमाणात समाधान मिळू शकते. तर बघू शकता की जिल्ह्यांतील कोणत्या जिल्ह्यांना आता वाटप होणार आहे आणि टप्प्याटप्प्याने ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर कोल्हापूर विभागाला अंतर्गत पंधरा लाख रुपये मिळालेली आहे. तर संभाजीनगरमध्ये छप्पन लाखांची मदत मंजूर झालेली आहे. तर लातूरमध्ये अमरावती बावन्न लाख रुपये मंजूर झालेले आहे. नागपूरमध्ये वीस लाखांची तरतूद करण्यात आलेली आहे. तर संबंधित विभागाला लवकरच हे वितरित केली जाणार आहे. तर बघू शकता की दिवसेंदिवस वितरित होईल जाईल असे हे प्रशासन स्पष्ट केलेले आहे. अशा प्रकारे टप्प्याटप्प्याने आर्थिक सहाय्य केल्याने शेतकऱ्यांच्या संकटातून वारंवार हातभार लागतो. या योजना लाभ सर्व पात्र शेतकऱ्यांना पोहोचावा यासाठी स्थानिक प्रशासन प्रयत्नशील आहे आणि शासनाकडून आता त्यांना ही रक्कम देण्यात शासनाला योग्य आहे. आणि विमा भरपाईची आवश्यक गोष्टी कोणत्या याविषयीची माहिती बघणार आहोत. तर बघू शकता की शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम भरपाईसाठी तुम्हाला काय करायचे आहे. तर बघू शकता की तुम्ही पूर्ण के करणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला हा पीक विमा मिळणार आहे. त्यासाठी तर तुम्ही सर्वप्रथम सर्वप्रथम के वाय सी करणे गरजेचे आहे, म्हणजेच की शेतकऱ्यांना ओळखपत्र व्यवस्थित नोंदणे गरजेचे आहे. याशिवाय बँक खात्यांची माहिती अचूक अपडेट करावी, कारण भरपाई थेट खात्यात जमा होते. अनेक वेळा चुकीची बँक माहिती दिल्याने शेतकऱ्यांचे पैसे मिळण्यात अडचण निर्माण होते. त्यामुळे बँक खाते क्रमांक योग्य तपासून घ्यावा. पिक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी पॉलिसींचे कागदपत्र व्यवस्थित अत्यंत भरणे गरजेचे आहे. तसेच नुकसान दरम्यान पंचनाम्याची भरपाई नाही, तर बघू शकता की नुकसान झाल्यावर पंचनामे करणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला पीक विम्याची भरपाई मिळणार आहे, अन्यथा पीक विम्याची भरपाई मिळणार नाही. पिक विमा भरण्यासाठी फक्त कागदपत्रच नव्हे तर प्रत्यक्ष शेतात झालेल्या नुकसान अधिकृत नोंदवली गेलेली लागते. त्यासाठी नुकसान पंचनामे अत्यंत गरजेचे असते. स्थानिक कृषी विभागाकडून किंवा तलाट्याकडून नुकसान तपासणी करून पंचनामे करण्यात येते. हा पंचनामा झाल्यानंतर पीक विम्याकडे हा दावा केला जातो. तलाठी किंवा कृषी सहाय्यक माहिती द्यावी लागते. अनेक वेळा पंचनामा न झाल्यास भरपाई अडथळा येतो. त्यामुळे सर्व प्रक्रिया वेळेवर किंवा पद्धतशीर गरजेचे आहे. तर नीट पडताळल्यावर शेतकऱ्यांना रक्कम ही त्यांच्या खात्यामध्ये येत असते. पैसे टप्प्याटप्प्याने मिळणार, परंतु कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे? तर बघू शकता की सरकारने स्पष्ट सांगितले की शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी नुकसान भरपाईचे पैसे काही टप्प्याने मिळले जातील. एकाच वेळेस शेत सर्वांना रक्कम मिळणार नाही, पण काळजी करू नका, लवकरच सर्व शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळणार आहे. ही प्रक्रिया थोडी वेळ घेण्यासाठी आहे, परंतु त्यांना योग्य वेळेवर मिळणार आहे. त्यामुळे थोडा संयम ठेवण्याची गरज आहे. तसेच शेतकऱ्यांना अफवांवर विश्वास ठेवणे गरजेचे नाही. तर बघू शकता की अफवांमुळे शेतकऱ्यांमुळे गैरसमज निर्माण होतो. तर बघू शकता की आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पिक विमा जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी आता काळजी करायची नाही. सर्व शेतकऱ्यांना आता पिक विमा रक्कम जमा व्हायला सुरुवात होणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनात काही अडचणी असेल तर आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही जरूर कळू शकता की यापासून बघू शकता की सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा आधार मिळणार आहे. नुकसानामुळे उद्भवलेले आर्थिक तणाव अशा काहीच आराम मिळेल व भरपाईंची शेतकऱ्यांना कौटुंबिक जीवनात सुधारणा होईल. ही ती पुन्हा शेतकऱ्यांना आवश्यक तयारी लागतील आणि सरकारच्या धोरणामुळे शेती क्षेत्रात धैर्य वाढेल व शहर आणि शेतकऱ्यांसाठी आत्मविश्वास वाढेल. त्यामुळे एकंदरीत ग्रामीण भागात विकास होणे मोठे गरजेचे असते. भविष्यात अशा योजनेचे शेतकऱ्यांनी सुरक्षित आणि स्पर्श राहील अशी अपेक्षा आहे. आणि तुम्हाला काय वाटते याविषयी आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.